जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना उत्सुकता लागलेली होती. कारण महिना उलटून गेला तरी अद्याप फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना, महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना धाकधूक लागली होती की योजना बंद झाली की काय, तर ही योजना बंद झालेली नाही. फेब्रुवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आता पात्र महिलांना मार्चमध्ये मिळणार आहे. त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे, तारीख फिक्स झालेली आहे, तारीख समोर आलेली आहे. महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सन्मान निधी किती मिळणार आहे? 1500 रुपये अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजेच आता लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता महिलांना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजे महिला दिन 8 मार्चला आहे, तर पूर्वसंध्येला म्हणजे त्याच्या एक दिवस अगोदर म्हणजे 7 तारखेला, 7 मार्चपर्यंत लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता 1500 रुपयांचा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. 5 तारखेपासूनच त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 5 तारखेपासूनच काही महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 8 तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना, लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा आठवा हप्ता खात्यात जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. अशी एक नवीन ताजी अपडेट आज आपण तुमच्यासमोर घेऊन आलेला आहोत, जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता या संदर्भात. कारण गेल्या महिन्यापासून जानेवारीमध्ये लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता देण्यात आला 24 ते 26 जानेवारीच्या दरम्यान. त्यानंतर एक महिना उलटून गेला 24 फेब्रुवारीला, मात्र अद्याप पैसे मिळाले नव्हते. पण आता जाहीर करण्यात आलेले आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता 1500 रुपयांचा 7 तारखेपर्यंत, 8 तारखेपर्यंत, 7 ते 8 मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. 5 मार्चपासूनच ते पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ज्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आणि इथून पुढे सर्व हप्ते जमा होणारच आहेत.
त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.